Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
गाड्या भरताय, कुठे चाललेत सगळे? अ, कोणाच्या माध्यमातून? किती गाड्या आहेत आणि किती महिला आहेत? अडीचशे महिला आहेत. दर्शनाला चाललात, कसं वाटतंय, काय सांगाल?
हो, आम्ही मोठा देवीला चाललो, आम्हाला छान वाटतं. आम्ही कामं बिमं सोडून चाललोय, कारण का अतुल दादांनी आम्हाला गाड्या ठेवल्यात म्हणून आम्ही सगळ्या महिला मिळून आम्ही दे- दे- मोठा देवीला चाललोय.
लाल साड्यांमध्ये आहे हा काय?
हो, आज आहे ना लाल साडीचाच हे आहे, कारण देवीला लाल साडी घातली ना म्हणून आम्ही सगळ्या महिलांनी लाल साड्या घातल्या. एन्जॉय करायसाठी आम्ही महिला अतुलदानी आम्हाला काढले. आम्ही कधीच कामं दामं सोडून आम्हाला कुणी लांब नेत नाही.
तुम्ही कुठं चाललात सगळे?
मोठ्या देवीला.
मोठा देवीला.
हो,
अ, मोठा देवीच्या दर्शनाला चाललात, कसं वाटतंय?
छान वाटते.
म्हणजे म- नवरात्रीत महिलांना मोठा देवीचं दर्शन होणार आहे, ते कोणाच्या माध्यमातून होते, काय सांगाल?
हो, बेनके साहेबांच्या.
तुम्ही अ, मोठा देवीला चाललात, कोणाच्या माध्यमातून चाललाय, काय सांगाल?
अतुल बेनके
देवीला चाललात, कसं वाटतंय?
छान वाटतं.
छान वाटतंय. आणि आज सगळ्यांच्या महिलांच्या अंगावर लाल साड्या होत्या, काय काय सांगाल?
हो, देवीने परिधान केलेला रंग ना आज.
आज लाल रंग आहे देवीचा, म्हणून तुम्ही लाल साड्या घातल्यात.
हो हो, आज हो. हो.
परंतु वहिनी, तुमच्याकडं गाड्या घोड्या सगळं आहे, नोकर चाकर आहे, तरी तुम्ही आज बसने चाललात, कसं वाटतंय, काय सांगाल?
मला पूर्ण महिलांमध्ये जायचे. गाड्यांमध्ये तर नेहमी जाते, तीन आणि साडेतीन आणि चार माणसांमध्ये जाण्यात मला आनंद नाही वाटत, म्हणून मला आज महिलांमध्ये जायचे.
आज सगळ्या ज्या महिला आहेत त्या सर्व
हो हो, तोच आनंद घ्यायचा आहे मला. आजपर्यंत मी कधीच अशी महिलांमध्ये गेलेच नाहीये, कधीच नाही.
म्हणजे कधीच महिलांमध्ये गेला नाही असं सांगाल काय?
मला हवस वाटते त्याच्यामध्ये जायची एक.
एक महिलांमध्ये जाण्याची एक हौस आहे,
हां हां, नाही तर आता नोकर माणसांना देखील एक गाडी दिली घेतलेली, आणि शेटणी पण गाडी घेतली, अतुल शेटणी, पण मला त्यांच्या गाडीत बसायचं नाही.
त्यांच्या गाडीत नाही जायचं, महिलांमध्येच जायचंय.
नाही, मला महिलांमध्ये जायचे आज. हो सग
म्हणजे तुमच्या गाड्या ज्या आहेत त्या वेगळ्या याच्यात चालणार आहे, पण तुम्ही महिलांमध्येच बसून जाणार.
हो हो, मला ती हवस करायची आता. माझं एवढं गुडघ्याचं ऑपरेशन झाले, पण मी जाणार.
भारतात महिला आहेत, ह्या महिला कशासाठी जमा झाल्या तर कुठं जाणार आहेत, काय नियोजन?
हा नवरात्र महोत्सव हा घटस्थापना तीन चार तीन दहा दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी घटस्थापना झाली आणि आपल्या तालुक्यात काय पारनेर तालुक्यामध्ये मोठ्या देवीचं एक मोठं स्थान असल्यामुळं आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी चालू वर्षी आपल्या तालुक्यातील आपल्या भागातील त्या महिला मंडळींना मोठ्या देवीच्या देवदर्शनासाठी न्यावायचं असल्यामुळं त्यांनी दोन तीन दिवसापासून हे नियोजन केलेलं आहे की महिला मंडळींना कुठेही जाण्यासाठी वेळ मिळत नाही आणि काही परिस्थित्या लोकांच्या नाजूक असल्यामुळं त्या देवस्थानापोतर त्यांना त्या परिस्थितीच्या मानानं जाता येत नाही. म्हणून तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी मला वाटतं तीन दिवसापूर्वी नियोजन केलं की बुवा आपल्या लोकांना मोठ्या देवीला जायचं आहे, म्हणून या ठिकाणी त्या गाड्या आलेल्या आहेत आणि हे महिला मंडळ बहुसंख्येनं भरपूर असा पर प्रतिसाद देऊन मोठ्या देवीला जाण्यासाठी ह्या नवरात्र महोत्सवामध्ये निघलेले आहेत.
या ज्या काय महिला चालल्यात यांच्या सिक्युरिटीसाठी कसं नियोजन आहे?
हा हा
महिलांना घेऊन चाललात, त्या महिला कधी घराच्या बाहेर पडल्या नाहीत, त्या महिलांना आणणे नेण्याची सोय केली, परंतु मोठा देवीच्या तिथे जे काही दर्शनाचं किंवा परत आणण्याची जबाबदारी कशी आहे, कसं नियोजन आहे तर सांगताय?
हा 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 त्यांनी आता गावोगावी ज्या महिलांना सांगितलेलं आहे, सूचना केलेल्या आहे, त्या नियमानुसार काही कार्यकर्ते त्या गावातील तालुक्यातले काही कार्यकर्ते त्या गाडीसोबत ठेवलेले आहेत आणि पुढं मोठा देवीला मला वाटतं अलीकडे तीन किलोमीटरच्या अलीकडेच त्यांना उतरून ते देवदर्शनाला नेऊन पुन्हा त्याच गाड्यांमध्ये त्याच गावातील त्याच महिला त्याच ठिकाणी उतरवण्याचं ते कार्यकर्ते असतील त्यांनी ते केलेलं असं असलच असं शंभर टक्के मी ग्राह्य करत आहे.